विटा नगरपालिका पाणीपुरवठा विभाग ॲक्शन मोडवर. पाणीपुरवठा सभापतींनी दिले पाण्याच्या टाक्यांची पाहणी व दुरुस्ती आदेश. विटा नगरपालिका पाणीपुरवठा विभागामार्फत विटा शहरास होणाऱ्या पाणीपुरवठ्यामध्ये काही त्रुटी असल्याचे तक्रारी आल्या होत्या. त्यास अनुसरून पाणीपुरवठा सभापतींनी तात्काळ पाणीपुरवठा अधिकाऱ्यांना तात्काळ दखल घेण्याची सूचना दिली. त्यानुसार पाहणी केली असता काही पाण्याच्या टाक्यांमध्ये त्रुटी आढळल्या. त्या तात्काळ दुरुस्तीच्या व इतर टाक्यांची पाहणी करून कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आले. पहा पाणीपुरवठा सभापती काय म्हणत आहेत.
नमस्कार, मी सुरेश शंकर पवार, नगरसेवक, प्रभाग क्रमांक 4. नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये विटे नागरिकांनी आम्हाला जे भरभरून मताने निवडून दिलं त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. आणि 4 दिवसापूर्वीच पाणीपुरवठा सभापती म्हणून मी पदभार स्वीकारलेला आहे. काल एक अशी घटना घडली की नगरपालिके शेजारी सुतार यांच्या घरातून नळाच्या पाणीपुरवठ्याद्वारे पक्ष्यांची पके पिसे सापडली. त्याची शहानिशा करण्यासाठी कर्मचाऱ्यांना तत्काळ आदेश देऊन तिथे अनिल पवार यांना पाठवले. तिथे पाठवलं असता त्यांना जाणवलं की पके आहेत. त्यांनी लगेच कारवाई करण्याचे त्यांना आदेश दिले आणि ते चेक केल्यानंतर असं जाणवलं की सुतार आणि त्यांच्या शेजारचे पाणी ठीक होतं, ते एका घरातले फक्त पाणी असं खराब जरा आणि पक्के आढळले त्याच्यात. त्यांना साफ सूचना दिली की लगेच ॲक्शन घ्या. त्यानुसार त्यांनी एंडलाईन काढून पाणी स्वच्छ नील करून घेतले त्यातलं आणि ते चेक केलं की त्याचा पाणीपुरवठा दत्तनगर इथून होतोय न्यू रोडच्या. सदर पाणी टाकीची पाहणी केली जाऊन तिथे. ते पाणी केल्यानंतर असं आढळलं की त्या पाण्याच्या टाकीवरती जो डक्ट आहे त्या डक्टचा मेस नसल्यामुळे तेथे पक्षी बसून तेथे पडत असतील असं प्रथम दर्शनातून आढळलं. लगेच आपण त्यावरती कारवाई करण्यासाठी तिथं जाळी मारून घेतली आणि इथून पुढे हा असा प्रादुर्भाव होऊ नये, अशी समस्या येऊ नये म्हणून आपण त्याची कारवाई चालू केली. त्याचप्रमाणे एक टाकी झाली, तसेच बाकीच्या टाक्याचे पूर्ण काम करण्याची आपण सर्वांना सूचना दिली अधिकाऱ्यांना आणि त्यानुसार आपण एक एक करून पूर्ण जे विटा भागातील 16 टाके आहेत आपल्या, त्या सर्वांचे काम आपण करून घेणार आहे.
काही भागामध्ये नगरपालिकेकडून जे नागरिकांना पाणी सप्लाय केलं जाते, त्या पाणी सप्लाय करणाऱ्या वर्करचं टायमिंग नाही. कधी तो रात्री 3 वाजता सोडतो, कधी पहाटे 4 वाजता सोडतो, कधी सकाळी 6 वाजता सुटतो, म्हणजे ह्याचं काही टाइम टेबल आहे? प्रत्येक वार्डामध्ये एक टाइम टेबल काही तुम्ही ठरवणार आहात का बाबा या वेळेत पाणी सुद्धा नागरिकांनी त्या वेळेत उपलब्ध राहून आपलं पाणी भरून घेणं गरजेचं आहे? कारण एक तर सध्या आपण विट्याची परिस्थिती बघितली तर एक दिवसाआड पाणी सुटतं आणि त्यात पण मोठ्या प्रमाणात आपलं कर्मचारी वर्ग म्हणा किंवा राबून करून खाणारे वर्ग आहे, त्यांना ते पाण्याची वेळ माहीत नसते, त्यामुळे त्यांचे हाल होतात. ते घरी नसल्यामुळे पाणी कवा सुटून जातं. याच्या कारण काही आपण टाइम टेबलची काही उपाययोजना करणार आहोत?
नक्कीच आपण त्यावरती काम आता माहिती घेण्याचं काम चालू केलं आहे. आपण ज्या पहिल्या ज्या पाणी पुरवठ्याचं टायमिंग आहे, संबंधित अधिकाऱ्याकडून आपण पूर्ण माहिती, आता 4 दिवस झाले आपण पदभार स्वीकारला आहे, त्यांच्याकडून पूर्ण माहिती गोळा करेल आणि येत्या तुम्हाला 5-6 दिवसात त्याचा पूर्ण आराखडा तयार करून आम्ही तो सादर करू की बाबा कुठल्या एरियात किती पाणी राहील, किती वेळ पाणी सुटेल, प्रत्येक एरियाला टायमिंग दिले जाईल आणि हे कसं कसं ज्याची जास्त सुरळीत होता येईल याच्यावरती आम्ही काम करतोय.
नागरी रहिवाशी नगरामध्ये ज्या काही गटारी आहेत, या गटारी वेळेत स्वच्छ होत नाही, त्यामुळे रोगराई पसरलेली आहे, मोठ्या प्रमाणात ढासाचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि आता सध्या आमच्या निदर्शनात येते की म्हणजे मातब्बर जे नगरवासी असतात त्यांच्या घरात येऊन गुपचूप जाऊन फवारणी करून जाते, पण सर्वसामान्य नागरिकांना भेटीच धरलं जाते. मी 2-3 वेळा स्वतः याबाबत नगर आपल्या अधिकाऱ्यांना सांगितलं, तर त्यांनी पण असं उत्तर दिलं, उडवाउडवीची बघतो करतो, आणि अजूनही काही भागामध्ये ते ढास फवारणी किंवा याच्या बाबतीत काही दिसत नाही हालचाली नगरपालिकेकडून. तर आपल्याकडून काय त्या बाबतीत उपाययोजना केल्या जाते?
एक 2 दिवसापूर्वीच आम्ही एक स्वच्छता कर्मचाऱ्यांची एक मीटिंग अरेंज केली होती. त्यावरती ह्या आता सांगितलं त्या गटारीची पूर्ण चर्चा झाली त्यावरती की प्रत्येक भागावाईज आपण एक शेड्यूल तयार करणार आहे की सोमवारी कोणता एरिया कव्हर होईल, मंगळवारी कोणता, म्हणजे पूर्ण 8 दिवसाचा शेड्यूल तयार होईल. त्यानुसार इथून पुढे तो दिवसाचा तो एरिया कंप्लीट झाला पाहिजे हे त्यांना स्ट्रिक्ट आपण सूचना दिलेल्या आहेत. जर त्यामधून काय त्यांच्याकडून राहिलं तर एक्स्ट्रा आपण एक 2-3 लोक स्पेअरला ठेवणार आहोत. जर राहिलेला पोर्शन आपण त्या दिवशी तो कव्हर करून घेऊ. शिवाय जो फवारणीचा विषय होता, आता फवारणी आपण काय काय भागात चालू केलेली आहे, काय भागात राहिली असेल ती आपण कंप्लीट करून घेऊ.
आपल्या नगरामध्ये बऱ्याचशा पडीक इमारती आहेत आणि पडीक इमारती असून सगळ्यांनी काही मोकळ्या जागाही आहेत, त्याही जागेच्यामुळे थोडंसं ढास, साप, इच्छू ह्याचंही नागरिकांच्या आरोग्यास धोका आहे. तर त्या बाबतीत आपण काय उपाययोजना करणार?
आपण संबंधित जे जागा आहे त्यांच्या त्यांना आपण नोटिसा देऊ, त्याबद्दल त्यांना सूचना देऊ आणि त्या कारवाई करू आपण त्यावर.
एकदा खाल तर परत परत याल, चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.